दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
यंदाच्या वर्षी देखील गुरुवारी बारा जून रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसानं दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगावचा सोलापूर शहराशी असलेला संपर्क पहाटेपासून खंडित झाला. कासेगाव उळेगाव रस्त्यावरील कासेगाव पुलावरून ज्ञानेश्वर कदम नावाचा तरुण वाहून गेल्यानं तो मृत्युमुखी पडल्याच्या घटनेची या तारखेलाच पूर आलेल्या पाण्याच्या साक्षीनं एक वर्षपूर्ती झाली. या पुलावर वाहून आलेल्या पुराच्या पाण्यात ज्ञानेश्वर वाहून गेल्यावर त्याचं शव तीन दिवसानंतर हाती लागलं होतं. तो पाण्यात वाहून गेल्यावर खासदार प्रणिती शिंदे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी कदम कुटुंबियांचं सांत्वन करून सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं होतं. त्याचवेळी खड्ड्यात गेलेल्या पुलाच्या जागी नव्यानं पूल बांधून ग्रामस्थांची समस्या दूर करण्याचंही आश्वासन दिलं होतं. मात्र ते या वर्षपूर्तीपर्यंत सत्यात उतरल्याचं अद्यापही दिसत नाही. जिल्ह्याच्या सीमावर्ती भागाकडे नेहमीच दुर्लक्ष होतंय, ते उन्नतीच्या मार्गापासून कोसो दूर आहे अशी जनभावना दिसते. जिल्हा प्रशासनानं या वर्षभरात सकारात्मक पाऊल उचलल्याचं दिसत नाही. लोकप्रतिनिधींकडून बेचाळीस कोटी रुपयांचा निधी खेचून आणून कासेगावसाठी खर्ची टाकल्याचं डिजिटल गावात लागलं होतं. तरी सुद्धा पुलावरून जाणाऱ्या पुराचं आणि कासेगावचा नियमितपणे जनसंपर्क तुटण्याचा सिलसिला अद्याप जारी असल्याचं चित्र दिसून येत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.